सुमित नेहमी शाळेत उशिरा यायचा आणि त्यामुळे त्याचे वर्गशिक्षक प्रभाकर त्याला उठबशा काढायला लावायचे. एकदा तर तापाने फणफणलेल्या सुमितला किरकोळ चुकीवरून त्यांनी खूप मारलं. मारता मारता त्याची पाठ लाल झाली होती. त्या दिवसापासून सुमित शाळेत आलाच नाही. त्याचा पत्ता लावण्यासाठी प्रभाकर सर त्याच्या घरी पोहोचले. मात्र तिथलं दृश्य पाहून त्यांचे डोळे पाणावले आणि पायाखालची जमीनच सरकली. जाणून घेऊया संपूर्ण कथेचे सत्य. सुमित वर्गात येण्यासाठी प्रभाकर सर यांची अनुमती घ्यायला लागला. तो निरागस चेहऱ्याने म्हणाला की, गुरुजी, मी आत येऊ का? सुमितला माहीत होतं की दहा मिनिटं उशीर झाला आहे. मास्तर प्रभाकरने त्याच्यावर रागाने नजर टाकली आणि म्हणाले की, ही काय शाळेत येण्याची वेळ आहे का? शाळा म्हणजे काय खेळायचं मैदान आहे का? कधीही मनाला वाटलं की तोंड घेऊन यायचं. चल आत ये. सुमित हळूहळू वर्गात आला. तो आपल्या बेंचकडे निघाला, पण त्याच्या बेंचवर बसण्याआधीच प्रभाकर सर ओरडले, मी तुला कधी म्हणलो की थेट तुझ्या जागेवर जाऊन बस, इकडे माझ्याजवळ ये. प्रभाकर सरांचा रागीट स्वर ऐकून सुमित आतल्या आत खूप घाबरला होता. जेव्हा सुमित त्यांच्याजवळ गेला तेव्हा मास्तर प्रभाकर त्याला म्हणाले की, पन्नास वेळा उठबशा काढ, इथून पुढे उशिरा येण्याआधी तुला ही शिक्षा नक्कीच आठवेल. हे ऐकून सुमित हात जोडून विनवणी करू लागला, गुरुजी, आज माफ करा, इथून पुढे उशिरा कधीच येणार नाही. पण प्रभाकर सर कठोर स्वरात म्हणाले की, माफ करणे अभ्यासाच्या बाबतीत जर दया दाखवली तर तुम्ही सगळे माझ्या डोक्यावर चढाल. चल लवकरात लवकर उठबशा काढ. सुमित आपली बॅग खाली ठेवायला लागला, कारण वही पुस्तक खूप जास्त होती. बॅगचं वजन फार होतं. पण तो कष्टाने ती बॅग सांभाळत वर्गापर्यंत आला. त्याने विचार केला की बॅग काढून आपल्या बेंचवर ठेवेल आणि नंतर शिक्षा पूर्ण करेल. मात्र प्रभाकर सर कठोरपणे म्हणाले की ती बॅग खाली ठेवायची काहीच गरज नाही. बॅग पाठीवर ठेवूनच तो उठबशा काढ. सुमितने एक खोल श्वास घेतला. बॅग खूप जड होती आणि तो आधीच थकलेला आणि अशक्त होता. त्याने कान पकडून उठबशा सुरू केल्या, पण फक्त चार वेळा उठल्यानंतरच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जड बॅग त्याच्या लहानशा शरीराला झेपत नव्हती. दहा उठबशा काढल्यावर तो थांबला आणि रडत म्हणाला की, गुरुजी, अजून नाही काढता येणार, माझे पाय थरथरायला लागले आहेत. हे ऐकताच प्रभाकर मास्तरांच्या रागाचा पारा चढला. त्याने सुमितच्या गालावर एक जोरदार थप्पड मारली आणि ओरडले, शाळेत यायला उशीर करतोस तेव्हा तुला कोणताच त्रास होत नाही का? आणि कधीही नेहमीच शाळेत येत नाहीस.
तुझ्यात तर जराही शिस्त नाही. थप्पड लागल्यावर सुमित जोरजोराने रडू लागला. त्याच्या अश्रूंनीही प्रभाकर सरांचा राग कमी झाला नाही. ते पुन्हा ओरडले, लवकर उठबशा काढ, नाहीतर मी असे हाल करीन की आयुष्यभर लक्षात राहील. मूर्ख मुलांना अभ्यासाचं काहीच महत्त्व नाहीये. सुमितने पुन्हा उठबशा सुरू केल्या, पण पाचव्या वेळेस त्याचं पूर्ण शरीर थरथरू लागलं. त्याच्या पायांनी साथ देणं थांबवलं. तो हुंदके देत रडत राहिला. पाठीवरची बॅग इतकी जड होती की त्याला अजिबात सांभाळता येत नव्हती. सुमित अशक्तपणे थरथरत उभा होता. जणू काही त्याचं शरीर आता चालण्यालायकही राहिलं नव्हतं. प्रभाकर सर म्हणाले की जाऊन बस तुझ्या जागेवर, पण पुन्हा शाळेत उशिरा येऊ नकोस आणि गैरहजर राहू नकोस. सुमित हळूहळू चालत जाऊन आपल्या जागेवर बसला. पण पूर्ण दिवसभर त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि तो पुन्हा पुन्हा त्यांना साफ करत राहिला. मधल्या सुट्टीतही तो आपल्या जागेवरच बसलेला होता. सुमित पाचवीच्या वर्गात शिकणारा विद्यार्थी होता, पण तो शाळेत अनेकदा गैरहजर राहत असल्याने वर्गात इतर मुलं त्याच्याशी मैत्री करत नसत. कदाचित याच कारणामुळे त्याचा स्वभाव शांत असावा. असं नाही की तो अभ्यासात कमजोर होता. परीक्षा झाल्यावर तो चांगल्या मार्कांनी पास होत असे. कदाचित नापास झाला नव्हता. गुरुजींनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरेही तो तात्काळ देत असे. जर तो रोज शाळेत नियमित आला असता तर त्याचं नाव हुशार मुलांच्या यादीत असतं. परंतु आठवड्यातून दोन तीन दिवस तो नक्कीच गैरहजर राहत असे आणि शाळेत येताना नेहमी उशीर करत असे. सुमितला शाळेत का उशीर होत होता हे मास्तर प्रभाकर कधीच समजू शकले नाही. प्रभाकर सर खूप जागरूक आणि जबाबदार शिक्षक होते. त्यांना आपल्या वर्गातील प्रत्येक मुलगा हुशार व्हावा अशी तीव्र इच्छा होती. म्हणून ते प्रत्येक विद्यार्थ्यावर बारकाईने लक्ष ठेवत असत. आपल्या शिक्षकी पेशाशी ते प्रामाणिकपणे होते, पण तेवढेच कडक स्वभावाचेही होते. त्यामुळे मुलं त्यांना घाबरून असत. कधीच असं नव्हतं की प्रभाकर सरांनी दिलेला गृहपाठ कोणी केला नसेल. जर एखादा विद्यार्थी शाळेत जास्त दिवस गैरहजर राहिला तर प्रभाकर सर स्वतः त्याच्या घरी जाऊन पालकांशी बोलत असत. ते विचारायचे की तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत पाठवलं आहे की नाही. मास्तर प्रभाकर असे विचारायचे कारण नेहमी असे होत असे की काही मुलं घरातून शाळेत जातो असे सांगून बाहेर पडायची, पण दिवसभर खेळण्यात किंवा इकडे तिकडे भटकण्यात वेळ घालवायची. शाळा सुटण्याच्या वेळेसच ते घरी परतायचे आणि आई वडिलांना सांगायचे की आम्ही शाळेवरून आलो आहोत.
शाळेतल्या शिक्षकांना हे कळायचं ना त्यांच्या पालकांना विश्वास असायचा की मुलगा रोज शाळेत जातोय. मात्र मास्तर प्रभाकर मुलांच्या या फसवणुकीला चांगलेच ओळखून होते. म्हणून ते अशा पद्धतीने शिक्षा देत की पुन्हा मुलं शाळा चुकवण्याआधी शंभर वेळा विचार करतात. आजही प्रभाकर सरांनी सुमितला अशीच शिक्षा दिली होती. शाळा सुटल्यानंतर सुमित आपली बॅग उचलून खूपच जड पावलांनी वर्गाबाहेर निघाला. शाळेबाहेर जाण्याचा मार्ग मोठ्या मैदानातून होता. हे मैदान पार केल्यानंतरच पुढे लाईनमध्ये वर्ग दिसायचे. एका कोपऱ्यात ऑफिस असायचं आणि पायऱ्या चढून दुसऱ्या मजल्यावरही काही वर्ग होते. ही शाळा ट्रस्टच्या अखत्यारीत चालत होती. अर्धा खर्च ट्रस्टकडून भागवला जायचा तर उरलेली फी विद्यार्थ्यांच्या पालक भरत असत. प्रभाकर मास्तर यांना खूप कमी पगार मिळायचा, पण त्यांना मुलांना शिकवण्यात आनंद मिळायचा. ते म्हणायचे की माझ्या हातात असतं तर भारतातल्या कोणत्याही मुलाला अंगठा बहाद्दर राहू दिलं नसतं. प्रभाकर सरांची शिकवण्याची आवड आणि जिद्द इतकी होती की ते प्रत्येक मुलाचा अभ्यास स्वतः चेक करत असत. जर एखादा मुलगा जास्त दिवस गैरहजर राहायचा तर प्रभाकर सर थेट त्याच्या घरी पोहोचायचे आणि गैरहजेरीचे कारण विचारायचे. पण एकदा असं कारण समोर यायचं की ती मुलं आपल्या पालकांना फसवून शाळा सोडून मोकळ्या मैदानात क्रिकेट खेळत असत आणि इकडे तिकडे भटकत असत. ही शाळा फक्त मुलांची होती आणि त्या शाळेतील मुलं खूपच खोडकर होती. त्यामुळे मास्तर प्रभाकर नेहमीच आपल्याजवळ छडी ठेवायचे. एखाद्या मुलानं मोठी शिस्तभंगाची चूक केली तर प्रभाकर सर ती छडी हातावर मारायचे, ज्यामुळे मुलांचा हात लालसर होईल. त्यानंतर ते म्हणायचे की पुढच्या वेळी अशी चूक करणार नाहीस. प्रभाकर सरांनी शाळेतील मुलांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं होतं. त्यामुळे त्यांच्या शिस्तीला मुलं जितकी घाबरत होती तितकाच त्यांचा आदरही करत होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा सुमित शाळेत आला तेव्हा तो दहा मिनिटं अगोदरच पोहोचला होता आणि आपल्या वर्गात बसला होता. प्रार्थनेला अजून दहा मिनिटं बाकी होती. तिथून जाताना प्रभाकर सर यांनी सुमितला पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर आपोआपच स्मितहास्य उमटलं. त्यांच्या मनात विचार आला की कालच्या उठबशांमुळे आता हा सरळ राहील, दहा मिनिटं अगोदर पोहोचला आहे. थोड्या वेळातच प्रार्थनेची घंटा वाजली. सगळ्या मुलांनी प्रार्थनेसाठी व्यवस्थित रांगा केल्या. प्रार्थना संपल्यावर सर्वजण आपापल्या वर्गात गेले. जसा विज्ञानाचा धडा प्रभाकर सर शिकवायला लागले तसं त्यांचं लक्ष प्रत्येक विद्यार्थ्यावर होतं. डाव्या बाजूला शेवटच्या बाकावर सुमित बसला होता आणि डुलक्या घेत होता. त्याला या अवस्थेत पाहून प्रभाकर सरांनी हातातला खडू सरळ त्याच्या डोक्यावर मारला. खडू अगदी अचूकपणे निशाण्यावर लागला. डोक्याला खडू लागताच सुमित खडबडून जागा झाला. प्रभाकर सरांना खूप राग आला. ते म्हणाले, जागेवर उभे राहा.
मी इथे जीव तोडून शिकवतोय आणि तू झोपतोयस. तुला काही कळतंय का? शाळेत शिकवलेलं ऐकणं किती महत्त्वाचं असतं. शाळेत झोपायला येतोस का? आता पूर्ण दिवस उभं राहून अभ्यास कर. एक मिनिटासाठीही बसणार नाहीस तू. सुमित घाबरत म्हणाला की गुरुजी, सकाळपासून माझी तब्येत ठीक नाहीये. हातपाय दुखत आहेत. असं वाटतंय की ताप आहे. झोपण्याचा प्रयत्न नाहीये, पण डोळे जड झालेत. प्रभाकर सर त्याच्या बोलण्याने अजूनच चिडले आणि म्हणाले की खोटी कारणं देणं तुमच्यासारख्या मुलांकडून शिकावं. मी तुमच्या इतक्या वयाचा होतो तेव्हा आजारी असूनही शाळा चुकवत नव्हतो. शंभर एक ताप असला, खोकला असो किंवा सर्दी, मी कधीच सुट्टी घेतली नाही. माझ्या शाळेतला रेकॉर्ड हे सिद्ध करत शिकवण्याची आवड आणि जिद्द असली पाहिजे. पण आजकालच्या मुलांमध्ये ती जिद्द नाही, याचं खूप दुःख होतं. भारताचं भविष्य तुमच्यासारख्या तरुणांच्या हातात गेलं तर देशाचं मोठं नुकसानच होईल. ते पुढे म्हणाले की चल उभं राहा, बसण्याची काही गरज नाही. प्रभाकर सरांच्या या शब्दांनी वर्गातील बाकी विद्यार्थीही शांत आणि गंभीर झाले. सुमित बिचारा उभा राहिला. मग पूर्ण दिवस तो उभाच राहिला. दिवसभर उभा राहिल्यामुळे त्याचे पाय जड झाले होते. शेवटचा तास होता तेव्हा प्रभाकर सर म्हणाले की आता मी सगळ्यांचा होमवर्क चेक करणार आहे. सगळ्यांचा होमवर्क चेक केल्यानंतर जेव्हा सुमितची वही त्यांच्या हाती लागली तेव्हा मास्तर प्रभाकरांना असं वाटलं की हा होमवर्क सुमितने केलाच नाही, कारण तो होमवर्क खूपच नीटनेटक्या सुंदर अक्षरात लिहिलेला होता आणि सुमितचे अक्षर एवढे नीटनेटके नव्हते. प्रभाकर लगेच मागे सुमितकडे गेले आणि त्याचे अक्षर चेक करू लागले. सगळ्यात जास्त सुंदर अक्षर त्या कामाचं होतं जे काम घरी करायला दिलं होतं. प्रभाकर सरने आधीच सगळ्यांना सांगितलं होतं की मी दिलेले काम तुम्हाला स्वतःच करायचं आहे, आपल्या घरच्यांकडून किंवा आपल्या बहीण भावांकडून नाही. मास्तर प्रभाकरांचं म्हणणं होतं की शाळेत जे शिकवलेलं आहे ते घरी जाऊन परत लिहित गेल्यास त्या गोष्टीचं चांगलं लक्षात राहील. पण अशा मुलांचं शिक्षण काहीच फायद्याचं नसतं जे मुलं आपला होमवर्क आपल्या मोठ्या बहीण भावांकडून किंवा आईकडून करवून घेतात, म्हणजे त्या मुलांना लिखाणाचे कष्ट पडत नाहीत. प्रभाकर सर लगेच खुर्चीवरून उठले, आपली मोठी छडी उचलली आणि चालत सुमितकडे गेले. ती वही त्यांच्यापुढे बेंचवर फेकली आणि म्हणाले, पटकन सांग, हे कोणाचं अक्षर आहे? मग त्याचा कान मुरगळायला सुरुवात केली. सुमित वेदनेने कण्हत बोलू लागला की सर, माझंच अक्षर आहे, मीच होमवर्क केला आहे. प्रभाकर सर म्हणाले की तू तर खोटंही बोलायला लागला आहेस. मी अशी जोरात छडी मारेल की शुद्धीवर येशील. तू काय गुरुजींना बावळट समजला आहेस का? आणि प्रभाकर सरांनी वहीची तीन चार पानं मागे घेतली आणि बोलू लागले की हे बघ, हे तुझं अक्षर इतकं नीटनेटकं, हे काम तू घरातून कोणाकडून करून घेतलं? नक्कीच आपल्या मोठ्या बहीण किंवा भावाकडून करून घेतलं असशील किंवा आपल्या आईकडून. लाज नाही वाटत तुला? आईबापाकडे पैशांचे झाड आहे का जे तुझी फी भरत आहे? आणि तू आहेस की अभ्यास स्वतः करत नाहीस, अभ्यासावर लक्ष देत नाहीस आणि आपला होमवर्क आपल्या बहीण भावाकडून करून आणतोस. सुमित बोलू लागला की गुरुजी, मी खरंच सांगतोय, हा होमवर्क मी स्वतः केला आहे, घरी स्वतः लिहिला आहे, त्यामुळे नीटनेटकं का अक्षर आलं आहे. इथे वर्गात खूप घाईघाईने लवकर लवकर लिहितो, त्यामुळे अक्षर थोडं बिघडतं. मी कोणाकडूनच लिहून घेतलेलं नाहीये. पण प्रभाकर सर त्याच्या कोणत्याही गोष्टीवर विश्वास बसला नाही. त्यांना खोटं बोलणाऱ्यांची खूपच चीड होती. ते कठोर शब्दात सुमितला म्हणाले की तू खरं सांगतोयस की नाही? मी माझ्या पद्धतीने तुझ्याकडून खरं काढून घेईन. तेव्हा सुमित परत म्हणाला की गुरुजी, खरंच माझ्यावर विश्वास ठेवा, हा होमवर्क मी स्वतः केला आहे. आता मात्र प्रभाकरला खूप राग आला होता. त्यांनी सुमितच्या जोरात कानाखाली मारली आणि सुमित खाली पडता पडता वाचला. तसेच सकाळपासून उभा राहून त्याचे पाय जड झाले होते आणि त्याच्या जोरदार गालावर थप्पड पडली होती. प्रभाकरला खूप राग आला होता. ते बोलू लागले की एकतर तू हा होमवर्क कोणा दुसऱ्याकडून करून घेतला आहेस आणि वरतून तू खोटं बोलत आहेस, ते सुद्धा इतक्या धीटपणे. खरं खरं सांगितलं तर मी तुला सोडेन. सुमित पुन्हा बोलू लागला की गुरुजी, मी खरंच सांगत आहे, हा होमवर्क मी स्वतः केला आहे. परंतु प्रभाकरने अजून एक त्याच्या गालावर थप्पड मारली आणि बोलू लागले की खरं खरं सांग, सोडून देतो. खोटं आणि फक्त खोटं बोलत राहशील तर आज तुझी चामडी हातात काढून देईल. परंतु सुमितसुद्धा त्याच्या मतावर ठाम होता. प्रभाकरला खूपच राग येऊ लागला, कारण प्रभाकरला त्याच्या अनुभवावरून खूप विश्वास होता. त्याचा अनुभव सांगत होता की त्याने होमवर्क कोणा दुसऱ्याकडून करून घेतला आहे आणि हे अक्षर त्याचे नाहीच. सुमितच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, परंतु तो त्याच्या मतावर ठाम होता की हा होमवर्क मी स्वतः केला आहे, मी कोणाकडूनही करून घेतला नाही. संपूर्ण वर्ग शांत होता. प्रभाकर सरांच्या रागाला पाहून मुलं घाबरून बसली होती. मास्तर प्रभाकर सुमितला म्हणाले की स्वतःचा पेन काढ आणि माझ्यासमोर याच अक्षरात या चार पाच ओळी पुन्हा लिहून दाखव. मला बघायचं आहे की हे अक्षर तुझं आहे की दुसऱ्याचं. सुमित म्हणाला, हो गुरुजी, मी तुम्हाला लिहून दाखवतो. सुमित सकाळपासून उभा होता, त्यामुळे त्याचे पाय आतून थरथरायला लागले होते, कारण त्यावेळी त्याला ताप होता. परंतु प्रभाकरला काहीही पर्वा नव्हती. सुमितने आपला पेन काढला आणि पानावर लिहायला लागला. परंतु थकल्यामुळे आणि तापामुळे जेव्हा त्याने उभं राहून लिहायला सुरुवात केली तेव्हा त्याचे अक्षर इतके नीटनेटके आले नाही जितके त्याने घरी बसून काढले होते. त्यात गुरुजींची भीती डोक्यावर होती. गुरुजींची नजर त्याच्यावरच टिकून होती आणि तो सुद्धा फक्त पाचवीचा विद्यार्थी होता, त्यामुळे खूपच घाबरला होता.
तसेच अक्षर काढण्याचा त्याने खूप प्रयत्न केला जसे त्याने घरी काढले होते, परंतु तसे अक्षर आलेच नाही. तेव्हा प्रभाकर म्हणाले की तू आतासुद्धा तू तेच खोटं बोलशील का की हा होमवर्क तूच केला आहेस? यावेळी प्रभाकर खूपच रागात होते. सुमित बोलू लागला की हो गुरुजी, मीच होमवर्क केला आहे. इथे मी असे अक्षर काढू शकत नाही कारण माझी आज तब्येत ठीक नाहीये आणि त्यात मी सकाळपासून उभा आहे, खूप थकलो आहे. प्रभाकर म्हणाले की एकतर तू खोटं बोलत आहेस आणि वरतून तोंड चालवत आहेस, ते सुद्धा एका शिक्षकासमोर. तुझ्या नजरेत शिक्षकाचे काय महत्त्व आहे? हात पुढे कर तुझा, आज तर मी तुझे इतके हाल करेल की पुन्हा कोणता विद्यार्थी माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न करणार नाही आणि नाही आपला होमवर्क दुसऱ्याकडून करून घेणार. आणि तू तर चांगल्या प्रकारे सरळ होशील. काल पन्नास वेळा उठबशा काढून घेतल्या होत्या ना तुझ्याकडून, तेव्हा कसा आज सकाळी दहा मिनिटं अगोदर शाळेमध्ये पोहोचला होतास. तुम्हा मुलांना प्रेमाने बोललेलं समजतच नाही, तुम्ही फक्त मार खाण्याच्या लायकीचे आहात. हे बोलून प्रभाकरने सुमितचा हात धरला आणि छडी मारायला सुरुवात केली. आणि प्रत्येक वेळेस छडी मारताना ते विचारायचे की खरं खरं सांग, कोणाकडून करून घेतला आहे होमवर्क? सुमित तेच म्हणायचा की सर, मी स्वतःच केला आहे. सुमित खूप रडत होता, पण तो याच बोलण्यावर ठाम होता की मीच होमवर्क केला आहे. प्रभाकरचा राग वाढतच चालला होता. सुमितला मारून मारून ते स्वतः थकले होते. बोलू लागले की खरं खरं सांग, सोडून देईल. पण सुमित तेच म्हणत होता, गुरुजी खरंच सांगत आहे, होमवर्क मीच केला आहे. शेवटी जेव्हा प्रभाकर थकले तेव्हा त्यांनी सुमितला जोरात धक्का दिला. तो खाली पडता पडता वाचला. प्रभाकर म्हणाले की तुझ्यासारखी मुलं मोठी होऊन चोर, गुंड, बदमाश होतात, कधी चांगला माणूस बनू शकत नाहीस. आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून चालता हो. तुझी बॅग उचल आणि वर्गाच्या बाहेर निघ. पुन्हा तुझे तोंड दाखवू नकोस, नाहीतर असे नको व्हायला की मी पुन्हा तुला मारायला सुरुवात करेन. खोटारडा कुठला, शंभर वेळा मारले पण खरं बोलायला तयार नाही. अरे कोणत्या आंधळ्या माणसालाही समजेल की हे अक्षर तुझं नाही. जर खरं सांगितलं असतं तर इतकं मारलं नसतं. सुमित रडतच होता. त्याच्या कमरेवर, हातावर छड्या पडल्या होत्या. पायसुद्धा उभं राहून जड झाले होते. आता तर हात थरथर करू लागले होते. त्याचं पूर्ण शरीर थरथरायला लागलं होतं. त्याने बॅग उचलली आणि वर्गाच्या बाहेर गेला. अजून सुट्टी होण्यासाठी दहा मिनिटं बाकी होती. तो आपल्या शाळेच्या बाहेर गेला. दुसऱ्या दिवशी तो शाळेत आला नव्हता. तेव्हा प्रभाकर म्हणाले, बघितलं का मुलांनो, परत त्याने सुट्टी घेतली. अशी मुलं कधीच जीवनात सफल होत नाहीत. एकतर खोटं आणि तेही इतक्या धीटपणे बोलत होता. एवढा मार खाऊन सुद्धा खोटंच बोलत राहिला आणि आता सुट्टी घ्यायला लागला. मला तर समजतच नाही की तुमचे आई वडील तुमच्यावर लक्ष का देत नाहीत.
त्यांची इच्छा असते की मोठे होऊन आपल्या मुलांनी आपलं नाव कमवावं, ऑफिसर व्हावं, डॉक्टर व्हावं, पण शाळेत पाठवताना लक्ष देत नाहीत. प्रभाकरांनी वर्गात येताच आधी सुमितबद्दल पोरांना सांगितलं. नंतर त्यांना शिकवायला सुरुवात केली आणि हे सुद्धा विचार करून ठेवला होता की जर तो उद्या आला तर त्याला सोडणार नाही, यापेक्षा जास्त शिक्षा देईल. पण सुमित दुसऱ्या दिवशीही शाळेत आला नाही. जेव्हा त्याला शाळेत गैरहजर राहून पंधरा दिवस झाले तेव्हा प्रिन्सिपलने प्रभाकरला आपल्या ऑफिसमध्ये बोलावलं. ते बोलू लागले की तुमच्या वर्गात एक मुलगा आहे जो पंधरा दिवस गैरहजर आहे, त्याचा कोणताही सुट्टीचा अर्ज आला होता का? तेव्हा प्रभाकर म्हणाले की अर्ज नाही आला. प्रिन्सिपल म्हणाले, मग तो शाळेत का नाही येत? तुमच्या वर्गातला एकही मुलगा गैरहजर राहत नाही, कारण तुम्ही तुमच्या मुलांवर खूप मेहनत घेतात आणि जर कोणताही मुलगा शाळेत आला नाही तर तुम्ही स्वतः त्याच्या घरी जाऊन त्याची चौकशी करतात की तो शाळेत का आला नाही. आता सुद्धा तुम्ही त्याच्या घरी जाऊन विचारा की तो का नाही येत आहे. यावर प्रभाकर बोलू लागले की जेव्हा तो मागच्या वेळी शाळेत आला होता तेव्हा त्याने त्याचा होमवर्क दुसऱ्या कोणाकडून तरी करून घेतला होता आणि मग खोटं बोलत होता की तो होमवर्क त्यानेच केला आहे, त्यामुळे मी त्याला शिक्षा दिली. दोन थप्पड दिल्या होत्या. त्यावर त्या मुलाने शाळेत येणंच सोडून दिले. असे पण असू शकते की त्याने त्याच्या आईवडिलांना माझी तक्रार केली असेल. त्यामुळे जर मी त्यांच्या घरी विचारायला गेलो तर त्यांचा बाप उलट माझ्यावरच ओरडू लागेल, कारण आपल्या मुलांची चुकी आईवडिलांना दिसत नाही. शिक्षक जर मोठ्या आवाजात बोलू लागले किंवा दोन थप्पड जरी दिल्या तर शिक्षकालाच वाईट बनवले जाते. तेव्हा प्रिन्सिपल बोलू लागले की नाही नाही, असे होणार नाही, अशी कोणतीही गोष्ट नसेल. तुम्ही त्याच्या घरी जा आणि माहिती करून घ्या की तो मुलगा शाळेत का नाही आहे, कारण तो कधीच नापास झालेला नाही. तो कमी वेळा शाळेत आला असला तरी त्याचे मार्क सगळ्या विषयात चांगले आहेत आणि असे सुद्धा कधीच झाले नाही की पंधरा दिवस तो मुलगा लगातार सुट्टी घेत असेल. तेव्हा प्रभाकर म्हणाले की ठीक आहे, मी त्याच्या घरी जातो, मला कृपया त्याच्या घराचा पत्ता द्या. प्रिन्सिपलने रजिस्टर उघडून सुमितच्या घराचा पत्ता दिला. त्याच संध्याकाळी प्रभाकर सुमितच्या घरी पोहोचले. दरवाजा वाजवला पण पहिल्या वेळेला कोणी दरवाजा उघडला नाही. दुसऱ्या आणि तिसऱ्या वेळेला दरवाजा वाजवला तेव्हा एका माणसाने दरवाजा उघडला. त्याची दाढी खूपच वाढली होती आणि त्याचा अवतारसुद्धा खूपच विचित्र झाला होता.
प्रभाकरने विचारले की हे सुमितचं घर आहे का? तेव्हा समोरच्या माणसाने उत्तर दिलं की हो, त्याचंच घर आहे आणि मी सुमितचा बाप आहे. हे ऐकून प्रभाकरने एक खोल श्वास घेतला आणि बोलू लागला की तुमचा मुलगा पंधरा दिवसापासून शाळेत येत नाही, गैरहजर आहे. मी त्याचा क्लास टीचर आहे, त्यामुळे विचार केला की त्याच्या घरी जाऊन विचारतो. प्रभाकर बोलतच होते की सुमितचे वडील जोरजोरात रडू लागले आणि बोलू लागले की तो कधी शाळेत येणार नाही. मास्तर साहेब त्याचे वडील रडता रडता प्रभाकरच्या गळ्यात पडले आणि बोलू लागले की माझा मुलगा आता या जगात नाही. हे ऐकून प्रभाकरच्या चेहऱ्यावरचा रंग फिका पडला आणि ते म्हणायला लागले, काय झालं होतं त्याला, कसं काय वारला? सुमितचे वडील बोलू लागले की माझा मुलगा खूप आजारी राहत होता, पण त्याला शिकण्याची खूप आवड होती. सारखा सारखा त्याला ताप येत राहायचा. मी मोठ्या डॉक्टरांना दाखवले पण कोणालाच त्याचा आजार कळला नाही. जेव्हा काही टेस्ट केल्या तेव्हा कळलं की त्याला कॅन्सर आहे. मी त्याला सारखं सांगायचो की तू घरीच आराम कर, पण त्याला शिकण्याची खूप आवड होती. ज्या दिवशी त्याची थोडी तरी तब्येत ठीक असायची तो शाळेत जायचा, पण यावेळी जेव्हा तो शाळेतून आला तेव्हा खूप रडत होता. मी विचारले तेव्हा तो म्हणाला की शरीरात खूप वेदना होत आहेत. त्याला खूप ताप आला होता आणि तो ताप वाढतच चालला होता. त्याच्या हातावर आणि कमरेवर लाल लाल चट्टे पडले होते. त्याला मी विचारलं की हे चट्टे कसले आहेत, कोणी तुला मारले का? पण तो म्हणाला नाही, ॲलर्जी झाली आहे. हे ऐकून प्रभाकर आपल्याच नजरेत शर्मिंदा झाला, कारण ते लाल चट्टे त्याने मारलेल्या छडीचे होते. त्याचे वडील म्हणू लागले की माझा मुलगा आता मरून गेला आहे. तो खूप मेहनतीने घरी बसून अभ्यास करायचा, आपला होमवर्क करायचा. मी जेव्हा त्याची वही आणि पुस्तक बघतो तेव्हा मला खूप रडायला येतं. हे ऐकून प्रभाकरला वाटलं की जणू त्याच्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले आहेत आणि आपल्या डोळ्यात येणारे अश्रू तो थांबवू शकला नाही की तो सुमितला चुकीचं समजत होता. तो बिचारा मुलगा इतक्या मोठ्या आजाराशी लढत होता आणि त्याच आजारासोबत तो शिकायलाही येत होता, फक्त यासाठी की त्याला शिकण्याची आवड होती. प्रभाकरला आठवू लागलं की जेव्हा सुमित शाळेत यायचा तेव्हा तो नेहमी थकलेला असायचा. कायम त्याचं शरीर गरम असायचं. त्याचे डोळे झोपेमुळे जड असायचे. मुलांसोबत खेळत सुद्धा नव्हता. फक्त आपल्या वर्गात पुस्तक वाचायचा. त्याच्या डोळ्यात कायम उदासी असायची. जसजसे प्रभाकर सुमितबद्दल विचार करू लागले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहतच होते आणि जेव्हा त्यांना आपले त्याच्यासोबतचे वागणे आठवले तेव्हा प्रभाकर सुद्धा जोरजोरात रडू लागले. त्यांचे मन करत होते की मी पुन्हा भूतकाळात जाऊन सुमितला जोरात मिठी मारावी. प्रभाकर विचार करू लागले की तो इतक्या मोठ्या आजाराशी लढत होता आणि इतका मोठा आजार असून सुद्धा तो शाळेत शिकण्यासाठी येत होता.
खूप कष्टाने तो अभ्यास करायचा, लिहायचा. म्हणजेच तो त्या दिवशी खरं बोलत होता की त्यानेच होमवर्क केला आहे. पण मी त्याचं काहीच बोलणं ऐकून घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्याला मारायला सुरुवात केली. इतक्या तापात सुद्धा मी त्याला मारत होतो. जसजसा प्रभाकर विचार करत होते त्यांची तब्येत बिघडू लागली. घरी आल्यानंतर त्यांनी जेवणही केलं नव्हतं, फक्त रडतच होते. त्यांच्या बायकोने त्यांना रडण्याचं कारण विचारलं, परंतु प्रभाकरने काहीच सांगितलं नाही. काही वेळानंतर प्रभाकर सरळ स्मशान घाटात गेले. अजूनपर्यंत सुमितच्या समाधीची माती ओली होती. वर गुलाबाच्या पाकळ्या पडल्या होत्या. त्याच समाधीजवळ उभं राहून प्रभाकर गुडघ्यावर पडले आणि जोरजोरात रडू लागले. आपले हात जोडले आणि बोलू लागले की सुमित, मला माफ कर बाळा. मला खरं काय आहे ते माहीत नव्हतं. शक्य असेल तर आपल्या या गुरुजींना माफ करून टाक. आयुष्यभर ते सुमितला समजू शकले नाही याच गोष्टीचा विचार करत राहिले आणि जेव्हा जेव्हा सुमितची त्यांना आठवण येत होती तेव्हा तेव्हा ते जोरजोरात रडत असायचे. ही हृदयस्पर्शी कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.